तालुक्यातील चौधरपाडे चौधरपाडा गावचा एकवीस वर्षाचा चेन तरुण आहे आणि अग्रवाल कॉलेजला
कुस्ती निकाली झाली पाहिजे.
एफ वाय ला शिक्षण घेत आहे. एक अनुभवी आणि एक नवोदित, एक अनुभवी आणि एक नवोदित अशी कुरळ्यांची कुस्ती आहे.
लगेच बक्षीस दिले जाईल, याची पहिला नोंद घ्यायचंय.
या ठिकाणी जेव्हा कुस्ती जोडली तेव्हा काही लोकांनी शंका व्यक्त केली की राकेश कुमारचे कान बघितल्यानंतरच माहीत पडतो का तो पेलवान किती भारी आहे. भल्या भल्यांना पाणी दाखवणारा राष्ट्रीय विजेता आहे. महाराष्ट्राच्या अनेक रेल्वे स्पर्धेमधून आणि अनेक फडाच्या कुस्त्यामधून राकेश कुमारना अनेक वर्ष कुस्त्या केलेल्या आहेत. आणि त्याच्याबरोबर अगदी नवीन पोरा पोरगा आहे पगडपाडचा, एकवीस वर्षाचा कॉलेज कुमार आहे, पण ठाणे जिल्हा चॅम्पियन आहे.
जरा कृपया करा टेंट पासून जरा बाजूला व्हा. पाहुण्यांना कुस्ती दिसत दिसत नाही या ठिकाणी. पंचमंडळ फिरती धाव आहे.
या ठिकाणी योगेश गवारी यांच्याकडून एक हजार रुपयाची कुस्ती मयूर केणे भवानी आणि गौरव फुलोरे दावरपाडा यांची कुस्ती दिली. ही कुस्ती संपल्याबरोबर मुलींची कुस्ती होईल, प्रणाली भंडारी आणि रसिका राणे. आता जी कुस्ती चालू आहे ही पाच हजार रुपये जयवंत शेठ मुठे यांच्या देणगीतून आपण लावलेली आहे. दोन्ही पेलवानांना विनंती आणि पंचांना विनंती, कुस्ती निकाली झाली पाहिजे. आखाड्यामध्ये जी पायाखाली आपली बॉर्डर मारली आहे त्या बॉर्डरच्या पलीकडे कोणीही पुढे येऊ नका, आखाड्यापासून लांब राहा. शिस्तबद्ध आणि नियमांचं पालन करून जी स्पर्धा होते त्या स्पर्धेला चांगली स्पर्धा म्हटली जाते किंवा शिस्तबद्ध म्हटली जाते. आणि या कुस्तीमध्ये निकाल, कुस्ती जर निकाली झाली तर जिंकणाऱ्याला ऐंशी टक्के रक्कम आणि हारणाऱ्याला वीस टक्के रक्कम अशी दिली जाईल याची नोंद घ्या. आणि शक्यतो कुस्तीचा निकाल लावण्याचा प्रयत्न करा. नंतर मग कुरकुर करतात, आमच्या बरोबर बरोबरी झाली ना, आमच्या पोराच्या हातात पाचशेची नोट दिली, नंतर कुरकुर करू नका, जिंकण्याचा प्रयत्न करा. हारने वाले को हजार बहाने होते हैं, लेकिन जीतने वालों को एक ही बहाना होता है, हमें जीतना है, हमें जीतना है, हमें कुश्ती करना है. आणि कोणी नाराज होऊ नका. हार आणि जीत हे एकाच बा नाण्या दोन बाजू आहेत. सुंदर कलाजंग मारण्याचा प्रयत्न, छातीच्या बोजा टाकून त्यांनी दाबलेले आहे आणि एकेरी पटाला पुन्हा बिलगलेला आहे पवन चौधरी. आणि असे काटा कुस्ती कशाला म्हणतात ते हिला म्हणतात, लक्षात घ्या. आणि मी या ठिकाणी सर्व पैलवानांना विनंती करतो का कुस्ती काटा झाली पाहिजे. मगाशी एक कुस्ती बरोबरी झाली तर त्या ठिकाणी शंभर रुपये बक्षीस होतं, आयोजकांनी त्याचे शंभर वाढवले आणि हारला त्याला पण शंभर दिले. जोरदार टाळ्या वाजवा. म्हणजे या ठिकाणी पैलवानाची किंमत केली जाते, पैलवानांना इज्जत दिली जाते, मान दिला जातो. ती भूमी म्हणजे बदलापूर गाव.
यानंतर महिलांची कुस्ती होईल.
वा, महिलांची कुस्ती जोडलेली आहे, तयार आहेत महिला. ही कुस्ती संपल्याबरोबर लगेच कुस्ती लावू. ही मोठी कुस्ती असल्यामुळे बोला बजरंग बली की.
जय.
आणि माझी पंचांना एक विनंती असेल, कोणताही दुखापत होणारा डाव असेल त्या ठिकाणी रोखण्याचा प्रयत्न करा. कुस्ती जास्त वेळ जर रेंगाळली खाली तर तिला उठवण्याचा अधिकार पंचांना आहे. कुस्ती कधी संपवायची आणि कधी सोडवायची हा अधिकारही पंचांना आहे. बाहेरून कोणी बोलू नका, काही सांगू नका. कुस्ती पेलवान आपला करण्याचं काम करतायत, तुम्ही फक्त टाळ्या वाजवा, आनंद घ्या, मजा बघा. ही भारतीय परंपरेची आणि भारतीय संस्कृती टिकवणारी कुस्ती आहे, लक्षात घ्या. या कुस्तीमधून अनेक पैलवानांचं भविष्य घडलेलं आहे. मी नेहमी सांगतो की मुंबईमध्ये तबेल्यामध्ये म्हशी पाजणारा एक कामगार, त्याचा मुलगा आज महाराष्ट्र पोलीसमध्ये डीवायएसपी आहे, डीएसपी आहे. जोरदार टाळ्या वाजवा नरसिंग यादवसाठी. जळगावच्या विजय चौधरी करता जोरदार टाळ्या वाजवा. काका पवारचा जावई राहुल आवारे करता जोरदार टाळ्या वाजवा. ज्यांनी कुस्तीमध्ये प्रावीण्य दाखवलं, शिक्षण घेतलं, त्यांना महाराष्ट्र सरकारनं पोलीस दलामध्ये क्लास वनची नोकरी दिली. अभिलाषा म्हात्रे बेलापूरच्या करावे गावची कबड्डी खेळली, अर्जुन पुरस्कार मिळाला. आज मुंबई महापालिकेमध्ये क्रीडा अधिकारी म्हणून काम करते. एक स्पेशल तिला गाडी, राहायला बंगला, अशा प्रकारचं योगदान या खेळामध्ये दिल्यामुळे त्यांना हे मिळालेलं आहे, मान सन्मान मिळालेला आहे. म्हणून ज्या खेळाला ऑलिम्पिकमध्ये मान्यता आहे अशा खेळांच्या पाठीमागे लागा. मग तो आपले खेळ जे मान्यता प्राप्त आहेत त्याच खेळाच्या पाठीमागे आपली ताकद आणि आपला वेळ घालवा. कुस्ती क्षेत्रामध्ये अनेक पैलवानांनी आपल्या ठाणे जिल्ह्याचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. पुन्हा दुहेरी पटातून घुसून राकेश कुमारवर
जरा बाजूला व्हा ना, स्टेजच्या समोर जरा खाली बसा, नाही तर
राकेश कुमारवर जीत करण्याचा प्रयत्न करतोय पवन चौधरी. याच आखाड्यामध्ये उंबरगावचे पहिले छत्रपती पुरस्कार विजेते चैनू लोखंडे सुद्धा या आखाड्यामध्ये कुस्ती पूर्वी खेळायला आमच्या बरोबर यायचे. खूप सन्मान या गावानं पैलवानांना दिलेला आहे. अनेक पैलवानांच्या कुस्त्या कुस्ती बाहेर बाहेर गेली. राकेश कुस्ती अंदर गेलो. महाराष्ट्राच्या आणि ऑलिम्पिकच्या कुस्तीची वेळ फक्त सहा मिनिटं लक्षात घ्या. तीस सेकंद विश्रांती असते, तीन तीन मिनिटाच्या दोन फेऱ्या असतात. आपण सर्वजण टीव्हीवर पाहतो, स्पोर्ट चॅनल लावला का आपल्याला अनेक स्पर्धा पाहायला मिळतात, त्याच्यामध्ये पैलवान पाहायला मिळतात, त्याच्यामध्ये नियम आहेत पडतात. आता नियम शिकवायची कोणाला गरज नाही, लक्षात घ्या. आणि या कुस्तीला सरपंच म्हणून राष्ट्रीय कुस्ती पंच नांदिवली गावचे प्रज्वल धुणे हे काम पाहत आहेत. आणि एकेरी रिपोर्ट करण्याचा प्रयत्न खाली घेतलेला आहे राकेश कुमार यांना. पुन्हा गावातून सुटलेला आहे. पुन्हा कुस्ती खडी खडी झालेली आहे आणि डाव करण्याचा प्रयत्न
पोट हलत नाही, याचा पोट हलतोय बघ. त्याला दम त्याला दम नाही लागत.
तो जिंकलेला आहे. प्रणाली भंडारी रसिका राणे तयार आहे, प्रियंका मेश्राम पण तयार आहे, धनश्री वाकडे सुद्धा. दोन मुलींच्या कुस्त्या दोन्ही एका वेळेला घेऊ आपण. पाचशे पाचशे रुपयाच्या कुस्त्या आहेत. हे पहा, या कुस्तीचे टायमिंग पंचाच्या हातामध्ये, बाहेरून कोणी बोलू नका. पंच त्या ठिकाणून हे करणार, आम्हाला सांगणार की किती वॉर्निंग दिलेली आहे. पवन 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 इकडे लक्ष दे. कुस्ती करा, हे गाफील राहिले ना, गाफील राहिले तर डाव लावला तर तिला हे करणार नाही, लक्षात घ्या. कुस्तीमध्ये सतर्क राहायचंय.
बावीस चोवीस वर्षाचा पोर आहे ह्यो. एकवीस वर्ष.
तुम्ही कुस्तीमध्ये गाफील राहता कामा नये. तुम्ही कोल्हापूरच्या नंदू आपल्याची कुस्ती पाहिली असेल, गाफील राहिला आणि डाव लागला, पंचाने निर्णय देऊन टाकला. महाराष्ट्र केसरी होणार तर त्या व्यक्ती तो. तुम्हाला कुस्ती पाणी पिण्यासाठी थांबवायची असेल, धुरकासाठी थांबवायची असेल,
टायमिंग दिला त्यांना.
वॉर्निंग दिलेली आहे, वॉर्निंग दिलेली आहे पंचाने, आणि पंच थांबत नाही, कुस्ती लगेच थांबवायची, लक्षात घ्या.
मी जयवंत सिंग मुखियाला धन्यवाद देतो की आपण या ठिकाणी योग्य ती रक्कम लावलेली आहे आणि योग्य रक्कमेसाठी योग्य ते पैलवान आपल्या या आखाड्यामध्ये खेळत आहेत. मुंबईचा राकेश कुमार विरुद्ध पवन चौधरी. ब्रिज आहे, ब्रिज आहे, कोणी काय बोलू नका. याला काटा कुस्ती म्हणतात. जोपर्यंत पाठ लागत नाही तोपर्यंत पंच निर्णय देणार नाही, लक्षात घ्या. जरी फिरला तीनशे साठ अंश फिरला तरी पंचाचा निर्णय अखेरचा असतो, लक्षात घ्या. आणि अतिशय काय फोटो काढून घे ना, अशी कुस्तीचा फोटो काढायला मिळणार नाही तुम्हाला. टाळ्या वाजवा की, टाळ्या वाजवा.
सर्वांनी टाळ्या वाजवायचं आहे, पैलवानांना प्रोत्साहन द्यायचं आहे.
हा वा. आणि सही सलामत सुटलेली आहे कुस्ती, पंचाने सोडलेली आहे. दाव लगाने वाले की कमाल, बचने वाले की और भी कमाल, लक्षात घ्या. हा बाहेर कोण कोण लागला, कोण पळण्यावर सक्षम आहे ना,
नंतर पॉईंटवर करायला सांगा. बरोबर झाले. ते दोघांना बक्षीस काय?
ते आम्ही ठरवू. या इकडे, दोघे इकडे. राकेश कुमार पवार तुला इकडे.